जग वेगाने बदलत आहे आणि हा बदल तंत्रज्ञान, जीवनशैली आणि ट्रेंडमध्ये सुद्धा दिसून येत आहे. त्याचसोबत त्याचा परिणाम राहणीमानाच्या सवयींमध्ये दिसून येतोय. त्यातच आता संयुक्त राष्ट्रांनी एका अहवालात वाढत्या शहरी शहरीकरणाबाबत चिंता व्यक्त केली आहे. जगातील ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोक आता शहरात राहतात. याचाच अर्थ असा की एकेकाळी मानवी संस्कृतीचे वैशिष्ट्य असलेली गावे, ग्रामीण भाग आता ओस पडत आहेत. पहिल्यांदाच इतका महत्त्वाचा बदल दिसून आला आहे आणि म्हणूनच या अहवालातून जागतिक लोकसंख्या आणि वाढत्या शहरीकरणाबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्राच्या एका नवीन अहवालानुसार जगात आता पूर्वीपेक्षा जास्त शहरीकरण होत आहे. ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोक शहरांकडे वळत आहेत. त्यामुळे गावांमधील लोकसंख्या आता कमी होत आहे. येत्या काही काळात किंवा दशकांमध्ये हा बदल वेगानं वाढणार आहे. हा ट्रेंड केवळ राहण्याच्या जागांमध्ये बदल आहे असे नाही, तर समाज, अर्थव्यवस्था आणि लोकांच्या आरोग्यावरही त्याचा परिणाम होत आहे. चांगल्या जीवनशैलीसाठी मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे असं दिसून आलं आहे. युनायटेड स्टेट्सच्या जागतिक शहरीकरण प्रॉस्पेक्टस दोन हजार पंचवीस अहवालात असे दिसून आले आहे की जगातील जवळजवळ चार पंचमांश म्हणजेच ऐंशी टक्के लोक आता शहरांमध्ये राहत आहेत. दोन हजार अठरामध्ये हा आकडा फक्त पंचावन्न टक्के होता. म्हणजेच सात वर्षात शहरी लोकसंख्येत प्रचंड वाढ झाली आहे. अहवालानुसार पंचेचाळीस टक्के लोक शहरांमध्ये आणि छत्तीस टक्के लोक निमशहरी भागांमध्ये राहतात. हा अहवाल पॅट्रिक गेरलँड यांच्या नेतृत्वाखाली अनेक संशोधकांच्या सहकार्याने तयार करण्यात आला होता. अहवालात असा अंदाज आहे की दोन हजार पन्नासपर्यंत जगातील त्र्याऐंशी टक्के लोकसंख्या शहरात राहील. याचा अर्थ असा की येत्या काळात शहरे वाढतील, नवीन शहरे बांधली जातील आणि गावे अधिक रिकामी होतील. अहवालानुसार पूर्व आणि दक्षिण आशियामध्ये, विशेषतः हिंदुस्थानसारख्या देशांमध्ये लोक गावे सोडून शहरांमध्ये जात आहेत. प्रामुख्याने चांगले शिक्षण, नोकऱ्या किंवा चांगले सामाजिक जीवन जगण्यासाठी हे बदल होत आहेत. या अहवालातून स्पष्टपणे दिसून येते की आपले जग वेगाने शहरी जग बनत आहे, ज्यासाठी आपल्याला आतापासून चांगल्या योजना कराव्या लागतील आणि त्यामुळे आपल्याला त्याचे फायदे तसेच अनेक आव्हानांना तोंड देता येईल असे अहवालात स्पष्टपणे म्हटले आहे. Saamana ऑनलाईनचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.